मी योगेश त्र्यंबकराव जाधव, राहणार वावना, तालुका फुलंब्री. ही जमीन आमच्या वडिलाच्या नावावर आहे. वडील नामे त्र्यंबकराव चंद्रभान जाधव, गट नंबर 8. काल शनिवारी 26 दिनांक रोजी मोठ्या प्रमाणात या वावना गावामध्ये भयानक अतिवृष्टी झाली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महापूर नदीला आला. नदीमध्ये पाणी न मातल्यानं नदीचं पाणी शेतामध्ये शिरलं आणि या ठिकाणी शेतामध्ये मोठमोठाले नाले पडून आमची जमीन या ठिकाणी वाहून गेलेली आहे. जवळपास 1 ते 1.5 एकर शेत आमचं या पाण्याखाली नाजीर्ण झालेलं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण त्वरित पंचनामे करून आपण या ठिकाणी वावना गावातील एक 10-5 शेतकरी आहे त्यांना मदत जाहीर करावी अशी मी आपणास विनंती करतो. खाली खाली ना खाली फर्स्ट न्या सेकंदाचा आहे तो.
नमस्कार, मी नवनाथ इदाटे. फुलंब्री तालुक्यामध्ये मागील गेल्या 2 दिवसापासून सातत्याने पावसाची सततधार सुरू आहे आणि फुलंब्री तालुक्यातील वावना या भागामध्ये मागील पावसामुळे जवळपास 7 ते 8 शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. मोठ्या प्रमाणात मका आणि कपाशीच्या पिकाचे नुकसान देखील झालेले आहे. कर्ज काढून केलेल्या या शेतीमध्ये या खरीपाच्या लागवडीमध्ये आता पिकाची हमी गेलेली आहे. पूर्णपणे मका पीक जमीनदोस्त झालेलं आहे, तर काही भागामध्ये पूर्ण खंगाळलेलं आहे. म्हणजे सुमारे 8 ते 10 हेक्टरमध्ये या पिकाचे नुकसान झालेले आहे आणि 8 ते 10 शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. त्यामुळे या पिकाचे तात्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता या परिसरातील शेतकरी करू लागले आहे. नवनाथ इदाटे, Saam TV साठी फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.